मुंबईसह उपनगरात सकाळपासून पावसाचा जोर वाढला आहे. गेल्या 24 तासात मुंबई शहरात 83 मिलीमीटर, पूर्व उपनगरात 45 मिलीमीटर तर पश्चिम उपनगरात 39 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. रत्नागिरी जिल्ह्यात एका दिवसाच्या विश्रांतीनंतर कालपासून पुन्हा एकदा पावसानं जोर धरला आहे. जगबुडी आणि काजळी नद्या इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही मुसळधार पाऊस सुरू असून सर्व नद्या दुथडी भरून वाहत असून तेरेखोल नदी इशारा पातळीवरून वाहत आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी, सातारा तसंच पूर्व विदर्भातल्या भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांना आज अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. राज्यात येत्या 24 तासात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे.